तुमचा हप्ता किंवा त्याची मंजुरी ज्या वेळेला आम्हाला ज्या क्षणाला येईल सणासुदीच्या कालावधीत जर ती आली तर आम्हाला आनंदच आहे पण ती जशी येईल तसं लवकरात लवकर ती वितरित करण्यात येईल दिवाळी काही दिवसात आलेली आहे त्यामुळे वार्षा बहिणींना हप्ता जो आहे दिवाळीचा कालावधी आहे का महिला आम्ही साधारणपणे प्रयत्न करत असतो की दरवेळेला त्यांना सणासुदीच्या कालावधीमध्ये तो हप्ता जो आहे तो त्या ठिकाणी देण्यात यावा तशाच पद्धतीने विभाग म्हणून तर आम्ही ती प्रक्रिया ही आम्ही म्हणजे मान्यतेसाठी त्या ठिकाणी दिलेली आहे आणि त्या कालावधीमध्ये निधी प्राप्त व्हावा ही आमची सुद्धा अपेक्षा आहे आणि तो जर क्षणाला तो प्राप्त होईल त्यावेळेला निश्चितपणाने सध्याच्या पूर्ण परिस्थितीमध्ये जे नुकसानग्रस्त जो भाग आहे तिथे अधिकाधिक लवकर नुकसान भरपाई देणं याकडे शासनाचं प्राधान्य आहे आणि लाडकी बहीणचा हप्ता किंवा त्याची मंजुरी ज्या वेळेला आम्हाला ज्या क्षणाला येईल सणासुदीच्या कालावधीत जर ती आली तर आम्हाला आनंदच आहे पण ती जशी येईल तसं लवकरात लवकर ती वितरित करण्यात येईल नाही साधारणपणे जो जास्तीच आहे आम्हाला मधल्या कालावधीमध्ये हो इन्कम टॅक्स कडून सुद्धा डेटा आलेला होता पण तो पण तीन पाच लाखाचीच ती संख्या आहे ज्यांचं अडीच लाखाच्या अधिकचं उत्पन्न कुटुंबाचं उत्पन्न होतं जे त्यांनी हे करत असताना ते असेल किंवा इतर जी स्क्रुटिनी करून आहे तेही साधारणपणे त्याचा आहे त्यामुळे दोन कोटी पस्तीस लक्षापेक्षा लाडक्या बहिणीनो आणि लाडक्यात ब्रेकिंग न्यूज खुश खबर खुश खबर खुश खबर सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज दिलेली आहे आदिती तटकरे पत्रकार परिषदेमध्ये पंधरा वाप्ता केव्हा वा मिळणार आहे याबद्दल सविस्तर माहिती दिलेली आहे त्याचबरोबर त्यांनी या पत्रकार परिषदेमध्ये किती बहिणींना पंधरा वाप्ता म्हणजे सप्टेंबर महिन्याचा हप्ता लाभ भेटणार आहे याबद्दलची सविस्तर माहिती दिली आहे तत्पूर्वी लाडक्या बहिणींनो महाराष्ट्रातील सगळ्याच लाडक्या बहिणी पंधरा हप्ता म्हणजे सप्टेंबर महिना महिन्याचा हप्ता आणि सोबतच सोळा हप्ता म्हणजे ऑक्टोबर महिन्याचा हप्ता या दोन्ही हप्त्याची वाट आतुरतेने बघत होत्या आणि ज्या अपात्र बहिणी होत्या त्या जून जुलै ऑगस्ट सप्टेंबर ऑक्टोबर या पाच महिन्यांची वाट आतुरतेने बघत आहे तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा तुम्ही कोणत्या महिन्याची वाट बघत आहात कारण की त्याच्या हिशोबाने लडक्या बहिणीनो आपल्या महाराष्ट्रामध्ये जो पंधरा वाजता आणि सोळा हप्ता हा वाटप भेटणार आहे तर बघा लाडक्या बहिणीनो आपण व्हिडिओला सुरुवात करूया जास्त वेळ निघाला होता कारण की या व्हिडिओमध्ये अत्यंत महत्वाच्या ब्रेकिंग न्यूज तुम्हाला मी सांगणार आहे पहिला पहिला प्रश्न आहे लाडक्या बहिणीनो की किती बहिणीला लाभ मिळणार आहे यामध्ये सरळ आदिती तटकरे मॅमनी स्टेटमेंट दिलेला आहे दोन कोटी पस्तीस लाख दोन कोटी पस्तीस लाख बहिणी पात्र आहेत या बहिणींना पंधरावा हप्ता म्हणजे सप्टेंबर महिन्याचा हप्ता मिळणार आहे मग लाडक्या बहिणींना मीच तुम्हाला म्हणत होतो की तुम्हाला पंधरावा आणि सोळा हप्ता भेटणार आहे आणि याचही लाडक्या बहिणींनी म्हणजे आपल्या आदिती तटकरे मामने सरळ स्टेटमेंट दिलेला आहे की आम्ही लाडक्या बहिणींना सणासुदीच्या अगोदर दोन महिन्याचा लाभ देणार होतो पण तुम्ही या व्हिडिओच्या पहिले तुम्ही बघून घ्याल की आदित्य तटकर माझं स्टेटमेंट काय तर आम्ही देणार होतो पण आता आपल्या महाराष्ट्रामध्ये पूरजन्य परिस्थिती निर्माण झाली होती अतिवृष्टीमुळे आपल्या शेतकरी बांधवांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं म्हणून आता फक्त या दिवाळीनिमित्त लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये दिले जाणार आहे पंधराशे रुपये पण आपण मागणी तीन हजार रुपयाची करणार आहोत लाडक्या बहिणीनं तुम्ही जर सपोर्ट केला या व्हिडिओला महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत पोहोचवलं तर आपल्याला तीन हजार सुद्धा मिळू शकतात पण जर तुम्ही सपोर्ट केलाय तर मग आपल्याला पंधराशे रुपयावर समाधान माग मागावं लागेल त्यानंतर भाऊबीजीला दुसरा प्रश्न उवाणी हो मिळणार का हो याचं उत्तर आहे हो आदिती आदित्य दटकर पत्रकार परिषदेमध्ये सरळ सांगितलंय की आम्ही सरकारकडे मागणी केलेली आहे आम्ही सरकारकडे प्रस्ताव दिलेला आहे की तुम्ही लवकरात लवकर आम्हाला अनुदान द्या आणि त्याच्या माध्यमातून आम्ही जी आर काढू आणि लाडक्या बहिणींच्या अकाउंटला सणासुदीच्या पहिले पंधराशे रुपये म्हणजे जो हप्ता असेल तो, तो आम्ही पाठवू हे स्वतः सा... कोणी सांगितलं आदिती दटकरे मॅमनी गरीब बहिणींचा बहिणींची आनंदाची दिवाळी होणार जाणार का की होणार का यस लाडक्या बहिणींनो महाराष्ट्रातील ज्या गरीब बहिणी आहेत त्यांच्या अकाउंटला पैसे येणार म्हणजे कोणी सांगितलं आहे आदिती तटकरे मॅमने सांगितलं आहे सोबतच लाडक्या बहिणींनो त्यांनी पात्र महिलेचा आकडा सुद्धा सांगितलेला आहे दोन कोटी पस्तीस लाख बहिणींच्या अकाउंटला पंधरावा हप्ता म्हणजे सप्टेंबर महिन्याचा हप्ता जमा होणार म्हणजे होणार आणि हा पंधरा हप्ता कधी होणार याची सविस्तर माहिती मी व्हिडिओच्या माध्यमातून आता तुम्हाला देणार आहे बघा लाडक्या बहिणींनो आजची जर तारीख तुम्ही बघितली तर आजची तारीख आहे आठ बेनसडे बुधवार दिवस आहे आज जीआर येणार नाही कारण Uh, संध्याकाळी म्हणजे सात तारखेच्या संध्याकाळीला आदिती तटकरे मॅमनी पत्रकार परिषद घेतली आणि पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं आम्ही सरकारकडे अर्ज केलेला आहे आता तुम्ही म्हणाल सर, सर सरकारकडे अर्ज कसं होते हे महाराष्ट्राचं सामाजिक आणि न्याय डिपार्टमेंट आहे त्याच्या अंतर्गत महिला व बालविकास जे मंत्रिमंडळ आहे त्याच्या अंदर काय ते काय करतात फायनान्स मिनिस्टरला म्हणजे वित्त विभागाला अर्ज केला की आम्हाला काय पाहिजे पैसे पाहिजे पैसे पाहिजे आता वित्त विभाग काय करतील मुख्यमंत्री साहेब त्याच्यानंतर आपले वित्तमंत्री असेल त्याच्यानंतर दोन्ही उपमुख्यमंत्री साहेब एकत्र येतील आणि अनुदान देतील कोणाला ला लाडकी बहीण योजनेसाठी बरोबर मग हे जी आर कधी समजा अनुदान तिकडनं प्राप्त झाला तर मग जी आर येईल तर बघा लाडक्या बहिणींनो आपण काय मागणी करू सरकारकडे आठ नऊ दहा मध्ये जर सरकारने जी आर आणला लाडक्या बहिणींच्या अकाउंटमध्ये पंधराशे रुपये पाठवले तर आम्हाला मान्य आहे पण सरकारने जर जी आर या तीन दिवसांमध्ये आणला नाही आणि त्यांनी म्हटलं की तेरा ते सतरा या तारखांमध्ये आम्ही लाडक्या बहिणींच्या अकाउंटला पैसे पाठवतो तर आपण सरकारकडे अशी मागणी करू लाडक्या बहिणींनो की आम्हाला सप्टेंबर प्लस ऑक्टोबरचा हप्ता द्या कारण ऑक्टोबर महिन्याचे पंधरा दिवस होऊन गेले तेरा ते, ते मध्ये जर आला तर ऑक्टोबर महिन्याचे पंधरा दिवस होऊन जातील तर मग तुम्ही विचार करा सप्टेंबर तर संपलाच आहे ऑक्टोबर आहे राहिले पंधरा दिवस आणि सरकारनेच म्हटलं होतं अजितदादा पवारांनी म्हटलेलं होतं की ज्या महिन्याचा लाभ मी त्या महिन्यामध्ये देऊ म्हणून मला म्हणायचं आहे की आता आपण तीन हजार साठी मागणी करायची बरोबर तीन हजारसाठी मागणी करायची आता तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा लाडक्या बहिणीनो ही मागणी किती बहिणींना योग्य वाटते आणि जर तुमचा सपोर्ट असेल तर तुम्ही तुमचं नाव जिल्हा नाही लिहिलं तरी चालेल फक्त थ्री थाउजंड म्हणजे तीन हजार रुपये तुम्ही कमेंट बॉक्स मध्ये टाका आणि लाडक्या बहिणींनो याच्या माध्यमातून मा प्रत्येक लाडक्या बहिणींना म्हणजे दोन कोटी पस्तीस लाख लाडक्या बहिणींना त्यांच्या अकाउंटला पैसे जमा होईल हेच मला या ठिकाणी म्हणायचं आहे लाडक्या बहिणींना तुमचा सपोर्ट गरजेचा आहे जर तुमचा सपोर्ट आला तर हंड्रेड पर्सेंट तुम्हाला तीन हजार रुपये मिळू शकतात लाडक्या बहिणींनो इतका सपोर्ट करा फक्त तुमच्या मागण्यासाठी आपल्याला करायचं आहे तुम्ही व्हिडिओला लाईक नका करू शेअर करू नका सबस्क्राईब करू नका फक्त काय करा कमेंट कमेंटमध्ये टाका तीन हजार रुपये आपला हा व्हिडिओ महाराष्ट्रातील तमाम पोहोचला पाहिजे आणि आपली मागणी पूर्ण व्हायला पाहिजे होत्या अपात्र बहिणी याबद्दल सुद्धा आदिती तटकरे खूप सुंदर स्टेटमेंट दिलेला आहे की जून जुलै ऑगस्ट महिन्यामध्ये ज्या बहिणी सत्तावीस लाख बहिणी अपात्र ठरलेल्या होत्या त्या आता पात्र ठरणार आहेत आणि या बहिणींना लाभ सुरळीत सुरू होतील असं त्यांचं वक्तव्य आहे पण मला सरकारला हेच म्हणायचं आहे की या बहिणींना तुम्ही अपात्र ठरवलं होतं पडताळणी करण्यासाठी बरोबर या बहिणी अपात्र होत्या का नाही तुम्ही ठरवल्या होत्या आणि तुम्ही पडताळणी करून आणली होती म्हणून मला सरकारला म्हणायचं आहे की जून जुलै ऑगस्ट मध्ये ज्या बहिणी अपात्र ठरल्या होत्या त्यांना साडेचार हजार रुपये प्लस या दोन महिन्याचा म्हणजे साडेसात हजार रुपये जून पासून अपात्र ठरल्या त्या बहिणीला मिळावे तुमचा जर सपोर्ट असेल तर लाडक्या बहिणींना तिथे तीन हजार किंवा साडेसात हजार रुपये लिहा जुलै महिन्यामध्ये अपात्र ठरल्या असेल तर त्यांनी सहा हजार लिहा किंवा तीन हजार लिहा आणि ज्या बहिणी ऑगस्ट पासून अपात्र ठरल्या होत्या त्यांनी साडेचार हजार रुपये लिहा किंवा तीन हजार रुपये लिहा आणि ज्या बहिणींना चौदावा हप्ता भेटलेला आहे त्यांनी आपलं नाव आणि जिल्हा कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि तीन हजार रुपये त्या ठिकाणी लिहा सोबतच तुमची ई केवायसी झाली का हे सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता जेणेकरून आपल्याला एक डाटा माहिती पडली किती बहिणींची केवायसी झाली आणि सरकारला सुद्धा माहिती पडली की ई केवायसी करताना कोणते कोणते इश्यूज येत आहे कारण काय होत आहे अनेक लाडक्या बहिणी जेव्हा ई केवायसी करायला जात आहे अनेक लाडक्या बहिणी ई केवायसी करायला जात आहे तर अनेक प्रॉब्लेम्स आहेत कोणाला एररचा प्रॉब्लेम येतो बरोबर कोणाला ओटीपीचा प्रॉब्लेम येतो ओटीपी जातच नाही आणि ओटीपी आल्यानंतर तिथे ओटीपी टाकण्यासाठी जे बॉक्सेस बॉक्सेस ते येत नाही अनेक प्रॉब्लेम्स आहेत म्हणजे काय होईल की आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सरकारला समजेल की बाबा महाराष्ट्रामध्ये फक्त काहीच बहिणींची ई केवाय झाली आहे अजून करोड बहिणी ई केवायसी बाकी आहे आणि दोन ते तीन दिवसांपहिले स्वतः आदित्य तडकरे मॅमने म्हटलं होतं की बाबा आम्ही ही जी वेबसाईट आहे याला योग्य पद्धतीने काय करतो सुरू करतो पण अजून झालेली नाही त्यानंतर वडील आणि पती त्यांची सुद्धा लाडक्या बहिणी बरोबर केवायसी करायचं आहे सरकारने म्हटलंय हो करू आम्ही आमच्या लाडक्या बहिणी हंड्रेड पर्सेंट करतील ला, आमच्या लाडक्या बहिणींकडे सगळे डॉक्युमेंट्स आहे पण तुम्ही तिथे अपडेट करा ना समजा ज्या बहिणींकडे वडील नाही आहे किंवा पती नाही त्यांनी काय करायचं ज्या बहिणीकडे दोन्ही दोघांची इन्फॉर्मेशन नाही म्हणजे त्यांच्या राशन कार्डमध्ये कोणीच नाही ना फॅमिली आई कडली आहे ना हसबंड कडली आहेत मग त्यांनी काय ऍड करायचं याचंही अपडेशन सरकारने त्या ठिकाणी करावं हे सांगायचंय त्यानंतर मला म्हणायचंय त्यांची ई केवायसी चुकली ही ई केवायसी म्हणतो आपण ती चुकली आहे अशा बहिणींनाही एडिट करण्याचं ऑप्शन सरकारने त्या ठिकाणी उपलब्ध करून द्यावे ही सुद्धा आपली त्या ठिकाणी सरकारकडे मागणी आहे आणि त्यांचे एरार येत आहे की ज्यांचं नाव यादीत नाही बरोबर यादीत नाही अशा बहिणींना सुद्धा त्यांचं नाव त्या यादीमध्ये यावं कारण की त्या पात्र असून त्यांचं नाव यादीमध्ये येत नाही त्यांना चौदा हप्ता भेटला तरी सुद्धा त्यांचं नाव यादीत येत नाही तर अशा बहिणींसाठी सुद्धा सरकारने त्या साईटवर बदल करावा चेंज करावं असं माझी इथे सरकारकडे मागणी आहे माझ्या लाडक्या बहिणींकडनं त्यानंतर सरकारचा सर्वात महत्वाचा मुद्दा आहे समजा तुम्ही चौदावा हप्ता भेटला तुम्हाला बरोबर हप्ता भेटला पण तुमची केवायसी झाली नाही तर मग लाभ मिळेल का पंधरा हप्त्याचा सोळाव्या हप्त्याचा तर हो लाभ भेटेल कारण की ही जी ई केवायसी आहे ती तुमच्या नोव्हेंबर महिन्यानंतरच्या चा चा, चालू असेल त्याच्यानंतर जे बारावा तेरावा आणि चौदावा ज्या बहिणींना भेटला नाही त्याच्याबद्दल सुंदर वाक्य आपल्या आदित तटकरे यांनी म्हटलंय की यांना लाभ भेटणार म्हणजे भेटणार पण आपण एवढी मागणी करू की हा जो लाभ आहे ज्या महिन्यापासून त्या अपात्र ठरल्या होत्या त्या महिन्यापासून तर आता लाडक्या बहिणींनो तुमचं काम आहे फक्त मी तुम्हाला सविस्तर माहिती दिली काय दिली की लाडकी बहीण योजनेमध्ये जे आता पत्रकार परिषद भरली होती त्याच्यामध्ये त्यांनी पंधराव्या हप्त्याबद्दल चर्चा केली तर आठ ते दहा मध्ये आपला पंधरा हप्ता आला तर आपण मान्य करू पण जर तो पुढच्या वीक मध्ये गेला म्हणजे तेरा ते मध्ये गेला तर लाडक्या बहिणींनो तुमच्यासाठीच म्हणतोय की तुम्ही व्हिडिओला सपोर्ट करा जेणेकरून आपल्याला तीन हजार रुपये त्या ठिकाणी भेटणार म्हणजे भेटणार म्हणजे तेरा ते मध्ये आपल्याला तीन हजार रुपये भेटणार बरोबर आणि हप्ता कधी भेटणार तेरा ते मध्ये आणि पात्र महिलांची यादी आली का यस आलेली आहे स्वतः आदिती टटकरे मॅमने सांगितलंय दोन कोटी पस्तीस लाख बहिणींना पंधरावा आणि सोळावा हप्ता भेटेल याची माहिती स्वतः आदिती टटकरे मॅमने दिली आहे तर आता लाडक्या बहिणींनो तुमची वेळ आलेली आहे तुम्ही जर सपोर्ट केला तर आपल्याला तीन हजार भेटू शकते आणि जर तुम्ही सपोर्ट नाही केला फक्त तुम्हाला पंधराशे भेटू शकते तर म्हणून लाडक्या बहिणींनो या व्हिडिओला जास्तीत जास्त लाडक्या बहिणीपर्यंत पोहोचवा जेणेकरून व्हिडिओ सरकार बघतील आणि तुमच्या मागण्या परिपूर्ण करतील लाडक्या बहिणींना तुमचं काम आहे व्हिडिओला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा चॅनलला नोटिफाय करून तेव्हा हाई करायला विसरू नका जेणेकरून सरकारपर्यंत पोहोचतील आणि आपल्या त्या मागण्या पूर्ण करतील आता इथे थांबतो आणि भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र